मुंबईतील जुहू विमानतळावरून सुरतकडे रवाना झालेले एक खाजगी हेलिकॉप्टर उड्डाणादरम्यान तांत्रिक अडचण निर्माण झाल्याने पालघर जिल्ह्यातील केळवे रोड परिसरात खबरदारीचा उपाय म्हणून खाली उतरावे लागले. ही घटना दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास घडली, म्हणजेच काल 10 फेब्रुवारी. सुदैवाने या प्रसंगात चारही जण सुखरूप असून कोणतीही हानी झाली नाही. उड्डाण सुरू असताना यंत्रणेत रेड लाईटचा इशारा दिसल्याने संभाव्य धोका ओळखून वैमानिकांनी तत्काळ जवळील मोकळी व सुरक्षित जागा शोधण्यास सुरुवात केली. प्रसंगावधान राखत केळवे रोड येथील विद्या वैभव हायस्कूलच्या मैदानात विमान सुरक्षितपणे उतरवण्यात आले. यामध्ये वरिष्ठ वैमानिक, कनिष्ठ वैमानिक, एक अभियंता आणि एक अन्य प्रवासी असे एकूण 4 जण होते. आकाशात घिरट्या घालत असलेले यान खाली येताना दिसताच परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. केळवे रोड पोलीस चौकीतील कर्मचारी तातडीने शाळेच्या मैदानात दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी सफाळे येथून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आणि परिसर सुरक्षित करण्यात आला. आपत्कालीन अवतरणानंतर तांत्रिक पथकाशी संपर्क साधून यंत्रणेची सविस्तर तपासणी करण्यात आली. सुमारे 45 मिनिटांच्या दुरुस्तीनंतर नियोजित सुरतचा प्रवास रद्द करण्यात आला. सुरक्षेच्या दृष्टीने हे यान दुपारी 1:15 वाजण्याच्या सुमारास पुन्हा जुहूकडे रवाना झाले. सफाळा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्ता शेळके यांनी सांगितले की तांत्रिक बिघाड लक्षात येताच खबरदारी म्हणून हे पाऊल उचलण्यात आले. दरम्यान अलीकडील विमान अपघाताच्या धक्क्यातून नागरिक अजूनही सावरले नसताना ही घटना घडल्याने काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र या प्रकरणात सर्व प्रवासी सुखरूप असल्याने मोठा अनर्थ टळला आहे. अलीकडे घडलेल्या मोठ्या विमान दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांमध्ये हवाई सुरक्षेबाबत चिंता व्यक्त होत असतानाच ही घटना समोर आल्याने चर्चेला उधाण आले आहे. मात्र वैमानिकाच्या सतर्कतेमुळे संभाव्य अनर्थ टळला हे विशेष नमूद करावे लागेल. दरम्यान अलीकडील काळात काही राजकीय नेत्यांच्या विमान किंवा हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याच्या घटना समोर आल्या आहेत. काही दिवसांपूर्वी भाजप नेत्या पंकजा मुंडे यांच्या हेलिकॉप्टरमध्ये उड्डाणापूर्वीच बिघाड आढळून आला होता. आवश्यक तपासणीनंतर तो दोष दूर करण्यात आला. तसेच शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील लातूर दौऱ्यावर असताना त्यांच्या विमानात तांत्रिक अडथळा निर्माण झाल्याने त्यांना हवाई प्रवास रद्द करून रस्तेमार्गे जावे लागले होते. या सलग घडामोडींमुळे हवाई वाहतूकच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न उपस्थित होत असले तरी तज्ज्ञांच्या मते यंत्रणेत बिघाडाचा इशारा मिळाल्यानंतर यान सुरक्षितरित्या खाली आणणे किंवा उड्डाण रद्द करणे हे नियमित आणि आवश्यक सुरक्षा प्रक्रिया असते. केळवे रोड येथील प्रसंगातही वेळीच घेतलेल्या निर्णयामुळे मोठी दुर्घटना टळली.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.